जय शिवराय, जय छावा. मी प्राध्यापक चंद्रकांत भराट, छावा मराठा युवा संघटनेचा राज्य अध्यक्ष. काल ठाण्यामध्ये एक कार्यक्रम झाला, वंजारी समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झाला. गुणवंताचा सत्कार होणं, त्यांना शाबासकी देणं हे अगदी चांगलीच गोष्ट आहे. त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिलीच पाहिजे आणि त्या सर्व गुणवंतांना आमचा मराठा समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. मोठे व्हावं, पुढे जावं. परंतु काल त्यामध्ये बोलताना डाव्या आघाडीच्या विचारसरणीच्या असणाऱ्या सुशीलाताई मोराळे सुंदर अशा प्रकारचं बोलल्या. खरंच सुशीलाताई, तुमचं आभार आणि धन्यवाद, कारण तुम्ही मराठ्यांची सत्य परिस्थिती मांडली. कारण मराठ्यांची सत्य परिस्थिती ज्या पद्धतीने गायकवाड आयोगाने जो अहवाल दिला होता तो अहवालच अशा प्रकारचा दिला होता की शासकीय नोकऱ्यामध्ये मराठ्यांचं अपुरं प्रतिनिधित्व आहे, पूर्णतः प्रतिनिधित्व नाहीच. आणि म्हणूनच आम्हाला ओबीसी मध्ये टाकायला पाहिजे आणि म्हणूनच आम्हाला रिझर्वेशन पाहिजे. मोराळेताई, मराठ्यांनी, पाटलांनी, सगळ्यांनी आतापर्यंत शेती दिली, गाव दिलं, वाडे दिले आणि शाळा उघडल्या. आणि शाळा उघडल्या म्हणूनच बहुजन समाजाचे अनेक पोरं शिकले आणि त्याच्यामधून गुणवंत तयार झाले. आणि तुम्ही तर आणखीन गुणवंत झालात, त्यामुळे तुमच्या गुणवंतांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु मराठा समाजाच्या पोरांनी गुणवंत होऊ नये काय? मराठा समाजाच्या पोरांनी या ओबीसी मध्ये येऊ नये काय? तुम्ही असं सांगितलं की वा ए कुणब्यांनो, अरे वा, छान बोललात प्राध्यापक ताई, खूप चांगलं बोललात तुम्ही. अहो आम्ही कुणबीच आहोत, कुणब्यांनो म्हणलात तुम्ही, तुमचं अभिनंदन, तुमचा आभार, कारण कुणबी आहोत. मग तुम्ही का आम्हाला विरोध करतात ओबीसी मध्ये यायला? ताई, तुम्ही तर ओबीसी मध्ये सुद्धा नाहीत. ताई, महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र प्रमाणे संविधानामध्ये असणारी एकमेव वंजारी जात या संविधानाने दिलेल्या रिझर्वेशनचा फायदा घेते. आम्ही काही बोललो का? अजिबात नाही. त्यांनी बी तो घेतला पाहिजे. तुम्ही आमचे लहान भाऊ आहेत का मोठे भाऊ आहेत? आता तर मोठे भाऊ म्हणावं लागेल आम्हाला तुम्हाला. आम्ही तर लहान भाऊ झालो, कारण आमच्याकडे कुठल्या प्रकारची गुणवत्ता नाही असं तुम्हाला असं वाटतंय, परंतु गुणवत्ता आहे आमच्यामध्ये. गुणवत्ता नाही असं नाही, पण तुम्ही दाखवून दिलं, कारण आमच्यामध्ये गुणवत्ता नाही, आमचा अपुरं प्रतिनिधित्व आहे. आम्ही अजून कलेक्टर झालेलो नाही, जिल्हाधिकारी झालेलो नाही, प्रशासकीय सेवेमध्ये नाही, म्हणून तर आम्हाला प्रतिनिधित्व पाहिजे, म्हणून तर आम्हाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे. ताई, तुमचे धन्यवाद.
दुसरं असं की त्याच कार्यक्रमामध्ये धनंजयमुंडे बोलले की एक दानत लागते म्हणे, सुमीत_भांगे नावाचे जे अधिकारी होते, तर एक वंजारी समाजाच्या अधिकाऱ्यांनीच मराठा आरक्षणाचा ड्राफ्ट हा तयार केलाय. याच्या संदर्भात देखील त्यांनी विधान केलेलं आहे आणि दानत आहे असं एक वक्तव्य केलंय. त्याच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
त्यांचंही अभिनंदन आहे ना. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही म्हणाला दानत असली पाहिजे. दानत का असावी? कारण भांगे साहेब इथे स्वतः सचिव आहेत, हे प्रशासनातले प्रशासकीय अधिकारी आहेत. ते जात म्हणून आम्हाला दानत देत आहे का दान पुण्य करताय आमच्यावर, मराठ्यांवर? कारण पुण्य करायला लागलेत ते. कारण ते जर अधिकारी नसते तर त्यांच्याकडे हा ड्राफ्ट गेलाच नसता, मग तो दुसऱ्याकडे कोणाकडे तरी गेला असता. भांगे साहेब, तुम्ही त्या ठिकाणी होत्या, तुमच्या हाताने पुण्य जर हे होत असेल, चांगल्या पद्धतीचा ड्राफ्ट तुम्ही मराठा समाजाच्या वतीने जर दिला असता तर आमचं आरक्षण कशाला रुतलं असतं? मग जर तुमच्यामध्ये एवढी दानत आहे तर तुम्ही विरोध का करतात? धनंजय मुंडे साहेब, तुम्ही ज्या पद्धतीने म्हणालात दानत असावी लागते, तर ही दानत म्हणजे काय? जातीची दानत आहे, धर्माची दानत आहे? अजिबात नाही. आम्ही तुम्हाला वेगळं समजत नाहीत, तुम्ही आम्हाला वेगळं समजू नका. तुम्ही आम्हाला जो ड्राफ्ट लिहून दिला, एकच ड्राफ्ट लिहून दिला, तर त्या ड्राफ्टवर तुम्हाला आमची तुमची दानत असावी लागते. मग याचा अर्थ मराठ्यांनी कधीच तुमच्यावर दानत उभी केली नाही का? का मराठ्यांनी कधीच दातृत्वाचा हात वंजारी समाजावर दिलेला नाही का? अशा पद्धतीचं भेदाचं वागणूक तुम्ही का देता? भेदातीत अशा प्रकारचं साहेब तुम्ही बोललं नाही पाहिजे. मुंडे साहेब, मराठा आणि वंजारी आम्ही कधीच वेगळा मांडलेला नाही, पण तुम्ही अशा पद्धतीचं काही बोलता आणि अशा काही पद्धतीचं बोलून आमच्यामध्ये भेद निर्माण करता. आणि भांगे साहेबांमध्ये दानत होती, आमच्यामध्ये दानत होती आणि म्हणून आम्ही तुमचा ड्राफ्ट लिहिला. म्हणजे याचा अर्थ गायकवाड साहेबांनी, गायकवाड आयोगाने दिलेला अहवाल चुकीचा होता का? मग तुम्ही तो बरोबर करून लिहिलाय का? हेही सांगा ना. गायकवाड आयोगाच्या अहवालाप्रमाणे तुम्ही ड्राफ्ट तयार केलेला आहे की गायकवाड अहवालाच्या अगेन्स्ट तयार केलेला आहे? याचा अर्थ तुम्हाला तुमच्या मनात काय खोट आहे का? खोटी ठोकायची का हरी नरकेसारखी? मग अशा पद्धतीने तुम्हाला हेच प्रकार करायचेत का? हे करू नका साहेब. तुमच्या आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, गुणवत्ता आहे. भांगे साहेबांनी जे केलं, ड्राफ्ट दिला, तो ज्या गायकवाड आयोगाने दिलेला अहवाल आहे त्याच अहवालाप्रमाणे दिलेला आहे. तुम्ही काही चुकीचं किंवा बरोबर लिहिलं आम्हाला असं म्हणायचं नाही, परंतु जो अहवाल जसा होता तसा तुम्हाला लिहावा लागेल. जर तसं लिहायचं असेल तर जे जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी आपापली जात पुढे लावली पाहिजे. मी अमक्या जातीचा आहे म्हणून मी हे पुण्य केलं तुमच्यावर, मग ते प्रशासकीय अधिकारी नाहीतच, मग तुमच्या घरून देतं काय आम्हाला? भांगे साहेबांनी त्यांच्या घरून थोडी दिलंय. भांगे साहेबांच्या जर जातीतून, धर्मातून, घरच्यातून हे जर द्यायचं असतं तर आम्ही त्यांचं पुण्य आमच्या पदरात पाडलं असतं आणि त्यांना आम्ही आमचा आभार मानले असते, thank you म्हणलं असतं. परंतु प्रशासकीय सेवेमध्ये त्यांचं काम आहे, त्यांचं त्यांनी ते केलं पाहिजे. त्यांनी काही आमच्यावर उपकार केलेले नाहीत, परंतु तुम्ही मात्र भेदातीत उपकार आमच्यावर धनंजय मुंडे साहेब दाखवलेत. हे किती चांगलं आहे, संयुक्तिक आहे. आपण मंत्री राहिलेला आहात, आपण मोठे आहात, मोठ्या भावाची भूमिका आता मराठ्यांबाबतीत तुम्ही हे केली, निभावली पाहिजे, आम्हाला असं वाटतं.